सर्वांना नमस्कार. आज आपण ई-पीक पाहणी जी डीसीएस ॲपवर करतोय व्हर्जन 4, यामध्ये येणाऱ्या अडचणी किंवा त्यामध्ये काय काय तपासणी करायची आहेत आणि ई-पीक पाहणी या 45 दिवसात शेतकऱ्यांना जी सुविधा दिलेली आहे ती पूर्ण करून उर्वरित जी पीक पाहणी आहे ती सहाय्यकांकडून कशी करून घ्यायची, त्यात येणाऱ्या काय काय अडचणी आहेत किंवा आलेल्या अडचणींवर तपासणी कशी करायची या संबंधात हा एक छोटासा ट्रेनिंग व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. सर्वप्रथम आपण या बेसिकली 3 टॉपिक्सवर आज डिस्कस करणार आहोत. हे पीक पाहणीमध्ये आलेले विविध हंगाम, त्यांची कालावधी, पीक पाहणी केल्यावर एखादा शेतकरी आपल्याकडे आल्यानंतर त्याची तपासणी कशी करायची की त्यांनी पीक पाहणी केली आहे की नाही, त्याच्यामध्ये काय काय अडचणी बघायच्या आहेत, तांत्रिक गोष्टी त्याच्यामध्ये बघायच्या आहेत, ज्या ॲप थ्रू आपण पीक पाहणी करतोय त्या ॲप थ्रू, आणि त्यानंतरही काही इश्यूज असल्यानंतर ते चेक करायचे आणि त्यानंतर त्यांना NIC Pune इथे कसं रिपोर्ट करायचं आहे, जेणेकरून पीक पाहणी ही सातबारावर इम्प्लिमेंट होईल, दिसायला सुरुवात होईल दिलेल्या कालावधीनंतर, म्हणजेच पीक पाहणी केल्याच्या 48 तासानंतर. यासंबंधी हा ट्रेनिंग व्हिडिओ बनवतोय. आपण सर्वप्रथम बघूया की खरीप, रब्बी आणि उन्हाळी संपूर्ण वर्ष असे 4 हंगामांमध्ये आपण पीक पाहणी करत असतो. खरीप हंगामामधला कालावधी बघितला तर हा 2 स्तरावर कालावधी देण्यात आलेला आहे. प्रत्येक हंगामासाठी 2 स्तरावर आहे. जवळपास 90 दिवस कालावधी हा प्रत्येक हंगामामध्ये देण्यात आलेला आहे. शेतकरी स्तरावरचा हा कालावधी 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबरपर्यंतचा आहे. सहाय्यक स्तरांवरचा 15 सप्टेंबर ते 29 ऑक्टोबरपर्यंतचा कालावधी आहे. तसेच रब्बी हंगामामध्ये पण शेतकरी स्तरावर 1 डिसेंबर ते 14 जानेवारी, सहाय्यक स्तरावर 15 जानेवारी ते 28 फेब्रुवारी. कालावधी उन्हाळी हंगामाचा बघितला तर शेतकरी स्तरावर 1 एप्रिल ते 15 मे आणि सहाय्यक स्तरावर 16 मे ते 29 जून. संपूर्ण वर्षामध्ये जेव्हा जेव्हा शेतकरी स्तरावरचा हा स्लॉट सुरू असेल, संपूर्ण वर्ष शेतकरी कालावधी दरम्यान व सहाय्यक कालावधी संपल्यानंतर शेतकरी कधी पण संपूर्ण वर्षांच्या पिकांची नोंद डीसीएस ॲपद्वारे ई पीक पाहणीमध्ये करू शकतो. आणि जेव्हा सहाय्यक स्तरांवर पीक पाहणी सुरू असेल तेव्हा संपूर्ण वर्षांमध्ये सहाय्यक पण यामध्ये करू शकतात. त्यानंतर आता पीक पाहणी शेतकऱ्यांनी केली आणि शेतकरी आपल्याकडे आले की आमच्या सातबारावर अजूनही पीक पाहणी दिसत नाही आहे किंवा आपण सातबारा DDM मॉड्यूलमध्ये बघितलं आणि त्यामध्ये पिकांची नोंद नाही आहे, तर सर्वप्रथम आपल्याला तपासणी अंतर्गत काय काय चेक करायचं आहे. सर्वप्रथम त्यांच्या मोबाईलमध्ये आपल्याला हे बघायचं आहे की डीसीएस ॲपचं व्हर्जन 4.0 आहे की नाही. नसेल तर आपण ते अपडेट करावं आणि त्यानंतरही होत नसेल तर पूर्ण ॲपच अनइन्स्टॉल करून नव्याने डीसीएस ॲप इन्स्टॉल करून पुन्हा पीक पाहणी करण्यात यावी. हे त्या शेतकऱ्यांसाठी अप्लिकेबल असणार आहे ज्यांना पीक पाहणी करताना काही अडचणी ॲप थ्रू येत आहेत आणि व्हर्जन जुनं असल्यामुळे ही अडचण जर येत असेल तर. आपण खात्री केली की व्हर्जन 4.0 ह्या ॲप थ्रूच म्हणजे अपडेटेड ॲप थ्रूच शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली आहे. याचं कन्फर्मेशन म्हणजे याचं त्यांनी केलेली आहे की नाही हे कुठे नमूद असतं किंवा ते आपण कन्फर्म कशातून करतो, तर त्यांच्या ॲपमध्ये ई-पीक पाहणी ॲपमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला त्या गावातील जे आपण गाव सिलेक्ट केलेलं आहे त्या गावांमध्ये जितक्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केलेली आहे त्यांचं ग्रीन कलरमध्ये असं मार्क केलेलं पीक पाहणी असतं, जे आपण इथून बघू शकतो. सिमिलरली ज्यांनी पीक पाहणी केलेली नाही त्यांचं कलर चेंज होत नाही, तो व्हाईट कलरमध्येच असतो. याद्वारे आपण एकदा कन्फर्मेशन घेऊ शकतो की सदर शेतकऱ्यांनी जो आपल्याकडे आलेला आहे किंवा आपण ज्यांची तपासणी करत आहोत त्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली की नाही. सोबतच आपल्याला याद्वारे पण पिकांची माहिती पहा, यामध्ये जर आपण चेक केलं तर आपल्याला असं दिसून येतील की खाते क्रमांक नागपूरमधल्या काटोल तालुक्यामधल्या चारगाव या गावामध्ये 119 खाते क्रमांक आहे या शेतकऱ्यांचा, ज्यांच्याकडे 2 सर्वे नंबर आहेत, 44 आणि 45. 44 मध्ये त्यांनी संत्रा, मोसंबी याची लागवड केली. लागवडीचा दिनांक आपल्याला हा दिसतो. हा स्क्रीनशॉट जुना आहे, या ट्रेनिंग व्हिडिओसाठी वापरला आहे. तर आता जो हंगाम सुरू आहे त्याची नोंद, त्या तारखेची नोंद, लागवडीचा दिनांक त्यांचा जुना असू शकतो संत्री आणि मोसंबी म्हटल्यानंतर, आणि त्यानुसार त्यांनी आराजी ती भरलेली आहे की नाही ही संबंध माहिती त्यांच्या ॲपमध्ये दिसते. ही बघितल्यानंतर आपण खात्रीने सांगू शकतो की सदर शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे. आता ई पीक पाहणी केलेली आहे परंतु त्यांच्या सातबारावर त्याची नोंद अजून आलेली नाही, राईट. तर आपल्याला एक URL दिलेला आहे 115.124.124.14/agri_e. इथे जेव्हा आपण आपल्या डॅशबोर्डला, हा शब्द मी मुद्दामून इथे वापरला आहे की आपण आपल्या लॅपटॉपमध्ये जेव्हा चेक करतो त्यानंतर आपण प्रत्येक गावातल्या सर्व शेतकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी पीक पाहणी केली आहे त्यांची माहिती आपण यामध्ये बघू शकतो. लॉग इन केल्यानंतर आपल्याला यामध्ये 3 ऑप्शन दिसतात, खातेदार निहाय म्हणजे शेतकऱ्यांनी केलेली, सहाय्यक स्तरावर आणि दोघांचं कंबाईन आहे. यामध्ये आपण हंगाम निवडला. हंगाम निवडल्यानंतर आपण याच्यामध्ये विभाग निवडू, त्यानंतर आपला जो जिल्हा असेल, तालुका, यामध्ये आपण आता नरखेड तालुका सिलेक्ट करणार आहोत. नरखेड तालुक्यामध्ये जर मी जुनेवानी हे गाव चेक करायचं म्हणतोय तर जुनेवानी या गावामध्ये ह्या 4 शेतकऱ्यांनी ज्यांचा खाते क्रमांक हा आहे, सर्वे क्रमांक आहे, ह्या दिवशी म्हणजे 9 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:36 पिकांची नोंद केलेली आहे. तूर, कापूस, मिश्र पीक यांनी लावलेला आहे. 54 खातेदार एकच आहे, राईट. अशी संबंध माहिती आपल्याला ह्या डॅशबोर्डवर दिसते आणि यासाठी लॉग इन केल्यानंतर आपण ती माहिती करू शकतो. तसंच ही माहिती आपण एक्सेल शीटमध्ये एक्सपोर्ट पण करू शकतो, जी डाउनलोड झाल्यानंतर आपण ॲज अ रेफरन्स पॉईंट त्याला चेक करू शकतो. डाउनलोड्समध्ये ही जुनेवानी MIS 13/8/2025 रोजी मी हा डाउनलोड करतोय.
यामध्ये आपल्याला त्या चारही खातेदारांचं गाव, तालुका, जिल्हा यांची माहिती आपल्याला इथे मिळत आहे. या प्रकारे URL मध्ये जाऊन पण, डॅशबोर्डला जाऊन पण सदर शेतकऱ्यांनी पीक पाहणी केलेली आहे की नाही हे संबंधित ग्राम महसूल अधिकारी आपल्या डॅशबोर्डवर आपल्या लॅपटॉपमध्ये चेक करू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चेक केल्यानंतर हे बघणे आवश्यक आहे की पिकांची नोंद झाली, पेऱ्याची नोंद झाल्यानंतर 48 तास झाले आहेत की नाही, कारण 48 तासानंतरच सदर पिकांची नोंद, पीक पेरा हा गाव नमुना 12वर दिसतो. आता फॉर एक्झाम्पल नागपूर जिल्ह्यांमध्ये हा इश्यू आला होता की नागपूर शहर यामध्ये दाभा या गावांमध्ये 3 अ या सर्वे क्रमांकामध्ये यांनी पीक पाहणी केलेली आहे, पण त्यांच्या सातबारावर आलेली नव्हती. यांनी कधी पीक पाहणी केली? 4 ऑगस्टला केलेली आहे, सायंकाळी 4 वाजता, आणि त्यांनी क्षेत्र 0.97 हेक्टर आर याच्यामध्ये पीक पाहणी केलेली आहे. ESDS मॉड्यूलमध्ये पण आपण ही माहिती चेक करू शकतो. ती या प्रकारे आहे. ESDS मॉड्यूलमध्ये गेल्यानंतर आपण ई पीक पाहणी मॉड्यूलमध्ये लॉग इन केल्यानंतर आपल्याला ह्या प्रकारे डॅशबोर्ड येतो. मागच्या हंगामापर्यंत 10% व्हेरिफिकेशन करणार आपण होतो शेतकऱ्यांनी केलेल्या पीक पाहणीचं, आणि 100% व्हेरिफिकेशन आपल्याला सहायकांचं पीक पाहणी केल्यानंतर करायचं होतं, पण सध्या तशी सुविधा दिलेली नाही. पण यामध्ये महत्त्वाची गोष्ट ही आहे, शेतकरी स्तरावर स्वयंप्रमाणित सेल्फ सर्टिफाईड केलेली ई पीक पाहणी अहवाल आणि चालू पीक पाहणी वर्षामध्ये पीक पेरा न भरलेल्या खातेदारांची यादी 8 नंबरवर आहे आणि 1 नंबरवर, राईट. यामध्ये आपण गेल्यानंतर जर आपण स्वयंप्रमाणित पीक पाहणी जी केली, म्हणजे शेतकऱ्यांनी स्वतःच पीक पाहणी केलेली आहे, नागपूर ग्रामीणमधलं पांझरा या गावाचा मी MIS बघतोय, 18/8/2025 रोजी खरीप हंगामामध्ये 105/1 या खाते क्रमांक 434 मध्ये यांनी कापूस आणि तुरीची लागवड केलेली आहे. पण याच 15 गावांमध्ये मी जर पीक पेरा न भरलेल्या खातेदारांची यादी काढू इच्छितो तर मी सहज ही यादी तिथे जाऊन डाउनलोड करू शकतो आणि ती मी बघू शकतो. सेकंड कन्फर्मेशन हे आहे की ह्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली आहे की नाही आणि आपल्या ई पीक पाहणी मॉड्यूलमध्ये याची माहिती आली की नाही हे आपण यावरून तपासणी केली. आता यासंबंधी येणाऱ्या अडचणी ह्या सगळ्यांच्या जवळपास कॉमनच आहेत. एंड ऑफ the day आपल्याला रिझल्ट हा हवा आहे की शेतकऱ्यांनी किंवा सहायकांनी केलेली पीक पाहणी ही आपल्या सातबारावर आलेली असायला पाहिजे. त्यासाठी आपण सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ॲप अपडेट केली, 48 तास झाले की नाही आणि त्याचं व्हेरिफिकेशन विविध स्तरावर केलं. आता DCS ॲपमध्ये हा टेक्निकल इश्यू आहे जो आपण ॲड्रेस करायला पाहिजे. जर पीक पाहणी केल्यानंतर त्यांच्या डॅशबोर्डमध्ये आपल्याला दिसत आहे की पिकांची नोंद झालेली आहे आणि आपल्याला त्यांच्याकडे ह्या अशा यादीमध्ये पण त्यांची नोंद दिसत आहे, परंतु सातबारावर अजून आलेली नाही किंवा ह्या URL वर त्यांची आलेली नाही, तर त्या ॲपमध्ये ती कॅचे मेमरी क्लिअर करणे फार आवश्यक आहे. कॅचे मेमरी क्लिअर करण्याबद्दल सर्वांना जवळपास माहीतच आहे, परंतु त्या ॲपला जर तुम्ही प्रेस करून ठेवलं तर तिथे सिम्बॉल येतो आणि त्यानुसार तिथून आपण कॅचे मेमरी क्लिअर करू शकतो. ई फेरफार मॉड्यूलमध्ये आपल्याला समस्या नोंदवा हा एक ऑप्शन दिलेला आहे, ज्याला क्लिक केल्यानंतर बेसिकली ही त्याची URL आहे. एक ह्या पद्धतीने नवीन पेज ओपन होतं. यामध्ये आपली सेवार्थ ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन करायचं आणि त्यानंतर आलेली समस्या आपण NICला कळवू शकतो. तिसरं म्हणजे हे सगळं करत असताना याचा स्क्रीनशॉट घेणे फार आवश्यक आहे की त्या शेतकऱ्यांनी पिकांची नोंद कधी केली, म्हणजे त्यांच्या मोबाईलमधून डेटा सर्व्हरमध्ये गेल्यानंतरच ह्या पर्टिक्युलर URLमध्ये आपल्याला 115.124 जी मी URL सांगितली त्यामध्ये इतक्या वाजून इतक्या मिनिटांनी ह्या तारखेला त्यांनी हे पीक भरलेलं आहे याचे स्क्रीनशॉट्स आपण काढू शकतो. आणि त्यानंतर बेसिकली नागपूर डिस्ट्रिक्टमध्ये आम्ही एक ग्रुप बनवलेला आहे DCS ॲपमधून. नागपूर डिस्ट्रिक्टमधले सगळे ग्राम महसूल अधिकारी जे हे व्हिडिओ बघत आहेत आणि ज्यांना अडचणी येत आहेत, या QR कोडला स्कॅन करून तुम्ही या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता आणि त्यानंतर आपली समस्या तिथे नोंदवू शकता. समस्या नोंदवताना किंवा व्हॉट्सअपवर मेसेज पाठवताना NIC E Pik Pahani जे आपलं स्टेट कोऑर्डिनेटर्स आहेत त्या साहेबांकडून आलेला हा मेसेज आहे म्हणून मी तो जसाचा तसा टाकलेला आहे. कारण नुसतं स्क्रीनशॉट टाकून किंवा त्यासंबंधी काही माहिती जर दिली नाही तर बॅकएंडमध्ये टेक्निकल टीम आपला काय इश्यू आहे हे ॲड्रेस करणं किंवा ते त्यांना समजणं जरा कठीण जाईल. त्यामुळे ही माहिती सोबत मेसेजमध्ये लिहावी. त्यानंतर त्या शेतकऱ्यांचा जो स्क्रीनशॉट आहे ज्याच्यामध्ये त्यांनी पीक पाहणी जर केली आहे त्यामध्ये येणारा स्क्रीनशॉट त्यामध्ये अटॅच करावा. पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांचा प्रत्येक पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांच्या डिटेल्समध्ये आपण गेलो तर आपल्याला त्यांनी कोणते कोणते पीक लावलेले आहेत, काय काय सर्वे नंबर त्यांनी गट नंबर सिलेक्ट केलेले आहे ही माहिती मिळते. हा पण एक स्क्रीनशॉट त्यासोबत जोडावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर जमत असेल, आणि हे फार कठीण नाही आहे, की स्क्रीन रेकॉर्डिंग करून एक व्हिडिओ बनवावा, जसा हा इथे एक व्हिडिओ आम्हाला पाठवण्यात आलेला आहे की ज्याद्वारे टेक्निकल टीमला हे कळेल की एक्झॅक्टली पीक पाहणी करताना काय इश्यू येत आहे. जसं यांनी इथे लॉग इन केलंय, लॉग इन केल्यानंतर खाते क्रमांक, त्यानंतर गट क्रमांक, हंगाम या सर्व गोष्टी निवडल्यानंतर त्यांनी पेराची नोंद केलेली आहे. खरीप हंगाम निवडलेला आहे, पिकांचा वर्ग, पिकांची नावेमध्ये कापूस, जलसिंचनाची साधने यांनी विहीर सिलेक्ट केलेली आहे आणि लागवडीचा दिनांक याद्वारे सिलेक्ट केलेला आहे. राईट. पुढे जा केल्यानंतर कृपया तपशील पूर्ण भरावा. आपण बघितलं की इथे त्यांनी किती आराजीमध्ये, किती हेक्टर आरमध्ये त्यांनी कापूस लावला हे मेन्शन केलं नव्हतं, म्हणून सिस्टम पुढे जात नाही. आणि त्यानंतर आपल्याला ही पुढची स्क्रीन येते. हा एरर आहे जो आम्ही रिपोर्ट करतोय की ते त्यांच्या शेतांच्या सेंटरला आहेत पण त्यांच्या शेतापासून इतकं डिस्टन्स आहे. जर आपण हा व्हिडिओ पूर्ण पाठवला तर सांगण्याचा उद्देश हाच आहे की टेक्निकल टीमला हे कळेल की एक्झॅक्टली सदर शेतकऱ्याच्या पीक पाहणी करत असताना काय अडचण येते आणि मग GIS team त्यावर काम करू शकते आणि त्यानुसार त्याचं सोल्युशन देऊ शकते, जेणेकरून या 45 दिवसात जास्तीत जास्त शेतकऱ्यांची पीक पाहणी ही पूर्ण होईल.
ह्या ट्रेनिंग व्हिडिओद्वारे विनंती हीच आहे की जे पण इश्यूज आपले आपण NICला रिपोर्ट करताय त्यामध्ये डिटेलमध्ये माहिती आली तर ही लवकरात लवकर अडचण दूर होण्यासाठी मदत होईल. सायमल्टेनियसली काही तपासणी करत असताना बरेचसे इश्यू आपल्याकडे जे माहीत होतील, जसं ॲप अपडेट आहे की नाही, कॅचे मेमरी क्लिअर आहे की नाही, हे सगळे इश्यूज जर रिझॉल्व्ह झाले तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांची पीक पाहणी ही त्यांच्याचद्वारे होईल आणि सहाय्यकांवर तेवढं लोड येणार नाही. आणि कालांतराने ही जी पूर्ण प्रोसेस आहे ऑनलाईन पीक पाहणी पूर्ण करायची, ही प्रोसेस लवकरात लवकर यशस्वीरित्या आपण पूर्ण करू शकू. धन्यवाद.